शुभ दुपार सगळ्यांना. या चहा प्यायला. सुरुवात झालेली आहे चहापासून. तर हाय, नमस्ते, राम राम. कसे आहेत सगळे? बरेच असतील आणि बरेच राहा आणि आपापली काळजी घ्या आणि खुश राहा. तर चला, सुरुवात केलेला आहे. दुपारी 3 वाजलेत, बरोबर 3 वाजलेत. आणि मग म्हणलं आता स्वयंपाक तर करायचाच आहे, मग सुरुवात म्हणलं चहापासून. तर आता चहा पण बनवायला लागलेली आणि तुम्ही सगळी या चहा प्यायला. एकटीचाच बनवते एक कप फक्त, कारण ऋषी रोहन आहे ना, रात्रपाळी चालू आहे त्यांची आणि ते झोपलेले आहेत दोघं सुद्धा. मग सांशी कुठे गेली? तर दोघांच्या दोघं झोपलेली आहेत ती. तर आता फक्त माझ्या एकटीचा चहा बनवलेला आहे. ते दोघं उठले ना, रोहन तर चहा तर काही पित नाहीत, कारण दूध घेतात ना ते सकाळचं एक टाईम. तर चहाचं त्यांचं काही खरं नसतं संध्याकाळचं, मला लागतो. तर ह्या का आता असा मस्तपैकी चहा बनवलेला आहे आणि त्यात थोडंसं दूध कमी टाकलं आहे मी, तर अजून टाकू द्या थोडंसं. तर टाकून घेतलं आहे. आणि हा, तर आज काही एवढं नाही करायचं, छोटासाच करणार आहे व्हिडिओ. आज मला बोलू वाटा नाही जास्त. <laughs> हा, त्याच्यामुळं. हा, मग काय तर जसं जसं असेल तसं बोलायला पाहिजे ना माणसाने. तर आज मला बोलू वाटत नाही आहे जास्त. आणि पाणी आलं का? पाणी आलं दिसतंय का? हे बघ, इथे दिसतंय का पाणी? नसेल दिसत, जाऊ द्या. आज भेंडी बनवायची हा का. आणि भेंडीसाठी घेतलेलं आहे मी कांदा, हिरवी मिरची, लसण, टमाटर, जे आपलं आहे ते रोजचं. तर चला आता मस्त पाणी पण आलेलं आहे आणि चहा पण झालेला आहे आपला. तर या सगळ्यांनी चहा प्यायला गरमागरम अगदी, नाहीतर माणसाला बोलवलं नाही चहा प्यायला. तर चला, मस्तपैकी राईचं तेल टाकलेलं आहे, मोहरीचं. मोहरीचं तेल टाकले आणि इथं चहा, या सगळ्यांनी चहा प्यायला. चला, हो का, असं मस्त तेल झालेलं आहे गरम. आणि घेतलेलं आहे मी मस्त कांदा, हिरवी मिरची, लसूण टाकू ना. चला आता हो का अशी मस्त भेंडी भेंडी बनवली आज. हा, आज भाजीमध्ये आपण बनवलेली आहे भेंडी. चला आता पाणी आलंय, मला पाणी भरायचं खरं तर. किचनमध्ये तर काय आज न्यायचं आहे बरं का तिथून पण ताटपीठ मळायला. पहिले तर मला हे बघा, हे मोटर घेऊन जायची आणि ही मोटर आहे ना अशीची अशी ती इथं लावायची. पाणी आलंय ना, पाणी भरायचं आहे.
मोटरने पाणी भरावं लागतं बघा. हो का, असं. तर चला, हो का, असं आहे, मोटर लावली. आता आहे ना मोटरला हे तार लावू द्या. तार लावायची, तार. पाणी मोटरने पाणी आणावं लागतंय असं आम्हाला. काय करायचं, हे अशी दिवसभर अशी कामं चालूच असते. ते चालू केलं, आता येत आहे बघा पाणी खळखळच. आला का आवाज? हा, आता ह्यो पाईप आहे ना, ह्यो का इथं लावायचा. ह्यो इथं लावला की मग दाखवा तिथं वरती पाणी, तिथं वरती पाणी, मग तिथून सप्लाय होतं ना पाणी सगळीकडं. हां, असे काम आहेत बघ. तर चला, हे का असं मस्तपैकी पीठ मळून घेतलेलं आहे. आता रोट्या बनवते. भेंडीची भाजी झालेली आहे. झाली. हे काय आता काय, थांबा दाखवते मी, उघडावं लागेल ह्याला. आणि तिकडे पाणी आलंय, सप्लायचं पाणी येतं. ते पाणी मोटर लावून भरावं लागतं. हे का, बंद केला गॅस. हा का. अशी अशी भेंडीची भाजी मस्तपैकी. भेंडी कशी पण बनवा, छान लागते. मला आवडते भेंडी. हां, मला भेंडी आवडते. मग ती हिरव्या मिरचीतली असू, लाल मिरचीतली असू, म्हणजे लाल चटणीतली, शेंगदाण्याचा कूट असू, नाहीतर मग मसाल्यातली असू, भरलेली असू, भेंडी हा प्रकार छान वाटतो खायला. बस, मला ही आवडती. हां, तर चला आता मस्त भेंडीची भाजी झालेली आहे. पीठ मळून घेतलेलं आहे. आता बनवते रोट्या. संध्याकाळचं टायमिंग व्हायला लागलं आहे, पोरांना जायचं आहे कामाला रात्रपाळी, त्यांच्या डब्याची तयारी ही. चला आता झाल्या रोट्यासुद्धा. हा का. रोट्या पण बनवल्या, हा दाखवल्याच नाहीत आज, कारण का माहिती आहे का, पाणी पण आलंय आणि ते पाणी पण भरायला लागलेली आहे आणि संगत स्वयंपाक पण चालू आहे आणि आता पोरांना पण उठवायचं आहे बघा. हे बघा, तर आजचा स्वयंपाक आपला असा झालेला आहे. दाखवते मी तुम्हाला, तसं नाही की मी नाही दाखवत म्हणून. हे बघा, मस्त अशी भेंडीची भाजी बनवलेली आहे. बघा, तर आजचा स्वयंपाक असा आहे आणि संगच आपल्या मस्तपैकी टोपलंभर रोट्या बनवलेल्या आहेत. आणि संगच आपलं लोणचंसुद्धा आहे बरं का. आहे का? तर असा असा स्वयंपाक झालेला आहे आजचा. आणि अजून जर काय असेल ना तर बघू, जर टायमिंग असेल ना तर अजून व्हिडिओ पुढं करल. हां, <laughs> बोल बोल, आता काय होतंय? हा हा, देखा देखा. हाय तर कर दे.
हाय.
झोपा झाल्या, रात्र पाळीला जाग. दोन्ही दोन्ही पोरं रात्र दोन्ही पोरं रात्र पाळीला आहेत.
हाय. राम राम.
आणि हे का लावलंय माहिती का? कपडे.
राम राम.
हा, राम राम. तर रात्र पाळी ना, आता त्यांना बळच उठवलं. स्वयंपाक केला मी आणि आता उठवलं, म्हणलं चला आंघोळ वगैरे करा, डबे आपले टिफिन पॅक करा, <laughs> टिफिन पॅक करा. आणि म्हणलं आता कामाला पण त्यांची तयारी झाली. 4:30 वाजल्यात, 5:15, 5:15, 5:30 वाजता निघत्यात कामाला. तर आता आंघोळ करणार, आंघोळ करून थोडंसं एखादी रोटी खाल्लं तर खात्याल आणि नाहीतर मग. हाय, नमस्ते, राम राम. मी आहे ना आज विचार केलता, म्हणलं असं बोलायच नको, म्हणलं फक्त व्हिडिओ दाखवा रेसिपीचा, कारण आहे ना गरमच एवढं होतंय आणि गरमीमुळे आहे ना एवढा त्रास व्हायला लागलाय, खरंच लय त्रास व्हायला लागला, बोलूसुद्धा वाटत नाही आहे. <laughs> नाही बोलती, खरंच बोलूसुद्धा वाटत नाही. तिथं स्वयंपाक करत होते ना मी, तुमच्या संग बोलत होते ना, अजिबात मन होत नव्हतं. म्हणजे ना असं बोलायचं म्हणलं ना असे धारा लागतात बघा, अशा धारा लागतात. आणि आत्ता पण आहे ना, हे बघा, आत्ता पण मला आहे ना एवढं ओलं झालेलं आहे माझं टी शर्ट बघा, तुम्हाला दिसेल बघा, हे बघा, हे बघा, असा एवढा टी शर्ट ओला झालेला आहे बघा. काय झालं, काय आलं गड्या हे? काय माहिती असं काय यायला लागलं. हां, तर एवढा टी शर्ट सुद्धा ओला झालेला आहे माझा, म्हणजे एवढं गरम गरम एवढं होतं इकडं. <laughs> त्याच्यामुळं चालली पोर आता पाणी आणायसाठी. पाणी आणायला ना, पाणी आणायला चालली. तर चला आता पंख्याखाली येऊन बसले हो बा. हां, पंख्याखाली येऊन बसले ना जरा बरं वाटलं. हां. तर काय चाललंय तुमचं अजून? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहावा. आणि एवढी गरमी आहे ना, गरमी म्हणजे आहे ना, आपापली काळजी घ्या. आपापली काळजी घ्या आणि खुश राहा. हा, कारण लय गरम होतंय, लय गरम होतंय. ऋषीला म्हणलं ये तुला बोलायचं, इकडे ये रे.
मला काय बोलायचंय? मी नाही बोलणार आहे आताच. मला लई काम आहे.
हो, इकडे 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 बघ, काय काम आहे रे?
पाणी आणायचंय, टाइम झालाय.
म्हणताय मला लय काम आहे, पाणी आणायचंय, अजून टाइम झालाय. बघा, लय काम आहे त्याला. तर चला आता मला वाटतंय ना आज आहे ना, आज आज काय वाटतंय सांगू का? सांगू का? सांगते हा. आज तर काय बनवलंय मी? भेंडीची भाजी आणि रोट्या, बास. हा, तर आज आहे ना काहीतरी अजून बनवावं वाटतंय. सांगू का काय? सांगू का? सांगते. आता पोरांचं तर डब्याला तर तयार. अयो, हात दुखतोय. पोरांच्या तर डब्याला त्यांची तर तयारी केलेली आहे मी, भेंडी आणि रोटी. माझ्यासाठी माझ्यासाठी काय बनवणार आहे माहिती आहे का? काय बनवू? बेसनची पोळी. हा, चिल्ल, बेसनची पोळी, चिल्ल पण म्हणता येते त्याला. तर मला असं वाटतंय आज मस्त हिरवी मिरची, कांदा असं कट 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 करायचा आणि एक मस्त बेसन पोळी तयार करणार आणि छानपैकी एक दोन रोट्या अगदी मस्तपैकी खाणार त्याच्या संग. हा, कसं वाटतंय? छान वाटतंय ना? हां, तर चला, अशी बडबड असते माझी. तर तुम्हाला माझी असली बडबड कशी वाटते ते सांगा. हां, तर चला आता मला वाटतं मी बायच करते, कारण थोडंसं टिफन ते आहे ते दाखवल, त्यांचं टिफन पॅक केलेला कामाला जाताना सुद्धा दाखवल मी पोरं, आणि मग बाकी बाय करत. हां हां, सगळ्यांनी आपापली काळजी घ्या आणि खुश राहा, कारण वातावरण लई खराब आहे. चला आता हे का त्यांचे टिफन टिफन आणलं, आता टिफन तयार करते. दोघांचा एकत्रच जातोय बरं का टिफन. हां, कारण दोघं एकाच कंपनीमध्ये आहेत ना, त्याच्यामुळं मग एकत्रच देते त्यांना टिफन. आणि शिवाय मग एकाचे 8 वाजता होते, एकाचे 8:30 वाजता होते लंच होतो. तर मग ते कॅन्टीनमध्ये जेवते ते. तर मग ज्याला जसं भेटेल टायमिंग तसं आपलं जेवण करतात. तर हे का आता मी आता त्यांचा टिफिन पॅक करते, झाकून ठेवत असते. हे जे कपडे पण धुवायचे आहेत बरं का मला. हे का हे खराब झालं, हे हे लय खराब झालं आहे रोट्याचं. तर धुईला आता जसं टाईम लागेल तसंच. तर तुम्हाला दाखवू का कशी भरते मी टिफन. एक तर डब्यामध्ये एकाची भाजी आणि एका डब्यामध्ये, कारण एकत्र खात नाहीत, त्यांना आवडत नाही एकत्र खायला. आता त्यांच्या बायकांसंग काय माहिती खात्यात का नाही, पण असे तर खातच नाहीत.
तर हे बघा असं टिफिन त्यांचा तयार. आणि मला काय तुम्हाला सांगितलं मी काय बनवणार आहे माझ्यासाठी, बेसनची पोळी. तर चला हे सांडलेलं. तर हे बघा असे टिफिन मस्तपैकी. थांबा, इथं पण सांडलं थोडंसं माझ्या हातून, लय सांडतं. तर हे बघा असे टिफिन तयार केले आहेत बघा. एक ऋषूचा, एक रोहनचा. आता त्यांना अरे भाजी बघ रे, कमी जास्त बघा बाबा, मला नाही माहिती. आणि तूप लावून रोट्या, हे त्यांच्या टिफिनची तयारी. हे बघा असे तूप लावायच्या रोट्यांना, म्हणजे नरम पण राहतात आणि खायला पण छान. असं सगळीकडे लावल्यात. हे बघा, हे बघा खाली पण. हा थांबा, हा हे बघा अशा अशा लावायच्या रोट्यांना घे. हे बघा असा टिफिन तयार करावा लागतो. आणि ते बघा ते चालले. अरे मोटर पाणी भरलं का वरचं? हा हा बंद कर. तेव्हा ते पाणी आलं तर आता बंद करतोय रिशू. एकाची तर आंघोळ झाली, आता ऋषीची राहिली आंघोळ. रोहनने आंघोळ केली का? हा केली त्याने. एखादी रोटी खाल्ली रे रोहन. हो का असे जेवण पण चालू आहेत. कर ना इकडं प्लेट. तर हे का आजची थाळी अशी आहे म्हणायचं, कारण रोहनचं चाललेलं आहे जेवण. आणि ह्या का इकडं, ह्या का इकडं ऋषीचं पण मस्त असं <laughs> या जेवायला म्हणतोय तो. ऋषीचं पण जेवण चाललेलं आहे. आणि जेवण बघ कसं करतोय, कारण असंच करतो आम्ही जेवण. हो का मी पण मी पण घेतलेली भेंडी आणि रोटी.
या जेवायला एकच नंबर आहे.
कशी लागते भेंडी? छान. तर या सगळ्यांनी असं हातावर कुणाला हातावर अशी रोटी घेऊन त्याच्यावर भाजी घेऊन आणि हो का असं खायचं असेल ना तर या मस्तपैकी निवांत. आणि ह्या का असं खायचं,
छान छान वाटतं.
असं हातावर घेऊन खाल्ल्यावर छान वाटतं. हा ताटं लई आहेत, भांडी लई आहेत, पण ती सवय हरियाणामध्ये अशीच खात्यात ते सगळी, मोठ्या घरातली पण असले तरी पण आणि बारीक घरातले असले तरी पण, है ना. तर चला असं चाललेलं आहे आमचे जेवण. आणि जर कुणाला जेवण करायचं असेल तर मस्त भेंडी आणि रोटी या जेवायला. आणि मला असं वाटतं आता सगळ्यांनी आपापली काळजी घ्या. भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये, कारण आता पोरांचा डबा पॅक केलेला आहे. हे बघा जेवण पण चाललेले आहेत. रोहनने टी शर्ट नाही घातला वरती म्हणून त्याला दाखवत नाही आहे मी. हां आणि ऋषी आता खाऊन पिऊन आंघोळ करायला चाललाय. नाही ब्रश करून आलता ते, पहिलं ब्रश करून आला. मग म्हणलं आम्ही जेवायला लागलो तर तू पण खाऊन घे. मग तेव्हा ते खाऊन आणि तेव्हा आता आंघोळ करायला लागलाय.
आणि आता घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. हां हां.